नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अवघ्या जगाला अहिंसा आणि करुणेची शिकवण देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होते. भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी, नेपाळ येथे इसवी सन पूर्व 563मध्ये एका राजघराण्यात झाला, हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिले. त्यांचे अमूल्य विचार समस्त मानवांना जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि पुढे जाण्याची प्रेरणा देतात. बौद्ध धर्माला मानणारे लोक भारतासह जगभरात विखुरले आहेत. जर तुम्हाला तुमच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश हवा असेल आणि जीवन चांगल्या पद्धतीने जगायचे असेल तर गौतम बुद्धाचे अनमोल विचार एकदा नक्की वाचले पाहिजेत. तथागतांच्या मते माणूस जसा विचार करतो तसाच तो बनत असतो. जर एखादी व्यक्ती वाईट विचार करत असते किंवा वागत असते तर त्या व्यक्तीला फक्त दुःखच वाट्याला येते. म्हणूनच मानवाने शुद्ध विचार, आचार अंगीकारला पाहिजे. चांगले बोलले किंवा वागले तर त्याला जीवनात आनंद मिळेल. हाच खरा आनंद आहे, जो माणसाची साथ कधीच सोडत नाही. महात्मा गौतम बुद्धांनी म्हटले की आयुष्यात हजारो लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे चांगले. जर तुम्ही स्वतःवर विजय मिळवला असेल तर विजय नेहमीच तुमचा असेल. ते तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. गौतम बुद्ध म्हणतात की माणूस कधीही वाईटाने वाईट नाहीसे करू शकत नाही. वाईट संपवण्यासाठी प्रेमाची मदत घ्यावी लागते. प्रेमाने जगातील सर्व महान गोष्टी जिंकता येतात. महात्मा बुद्धांच्या म्हणण्यानुसार भविष्याची स्वप्ने पाहून निराश होऊ नका. भूतकाळाची आठवण करून पश्चाताप करण्यापेक्षा वर्तमानात जगणे केव्हाही चांगले. आनंदी राहण्याचा हाच सर्वोत्तम मार्ग आहे. जसा जळणारा दिवा हजारो लोकांना प्रकाश देतो, त्याचप्रमाणे आनंद वाटून प्रेम वाढते. बुद्धांच्या मते आनंद नेहमी वाटून घ्यावा, तो कधीही कमी होत नाही. तथागतांच्या मते एखाद्याने जंगली प्राण्यापेक्षा कपटी आणि दुष्ट मित्राची भीती बाळगली पाहिजे. एखादा जंगली प्राणी भलेही तुमच्या शरीराला हानी पोचवू शकतो, पण एक वाईट मित्र तुमच्या बुद्धीला हानी पोचवू शकतो. गौतम बुद्धाच्या मते जीवनातील तीन गोष्टी कधीही लपवून ठेवता येत नाहीत, त्या म्हणजे सूर्य, चंद्र आणि एक सत्य. तर आपण पाहिले जीवनामध्ये आनंद कशात आहे हे गौतम बुद्धांनी सांगितले. आनंद हा इतरांना त्रास देण्यात नाही तर इतरांना प्रेम देण्यात आनंद आहे, हे गौतम बुद्धाने आपल्याला सांगितले, आपल्याला शिकवण दिली. तर व्हिडिओ आवडल्यावर नक्की subscribe करा, लाईक करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. नमो बुद्धाय.